रामराम मंडळी, विषय असा आहे की अयोध्येत राम मंदिर उभं राहिलं आणि अख्खे देशाचं स्वप्न पूर्ण झालं. प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला, रामलला विराजमान झाले. पण या सगळ्या धामधुमीत तुमची नजर मंदिराच्या एकदम टॉपला म्हणजे मुख्य शिखरावर फडकणाऱ्या त्या भगव्या ध्वजावर गेली आहे का? हा काही साधासुधा ध्वज नाहीये, याला म्हणतात Dharma Dhwaj. आणि विशेष म्हणजे खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ध्वजाबद्दल असं काही सांगितलंय ते ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. हे सर्व जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawlikatta. तर किस्सा असा आहे, राम मंदिराच्या एकशे एकसष्ट फूट उंच शिखरावर हा ध्वज लावण्यात आलाय. आता तुम्ही म्हणाल यात काय वेगळे राव, तर या ध्वजावर सूर्याचे कोठार रामाचे चिन्ह आहे. हा ध्वज विजयाचा नाही तर संघर्षाच्या समाप्तीचा आणि सनातन संस्कृतीच्या पुनरुद्धाराचं प्रतीक आहे. जेव्हा हा ध्वज फडकला गेला, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणातला तो संदर्भ लक्षात घेण्यासारखा आहे. ते म्हणाले होते की हा केवळ एक ध्वज नाही तर हा भारतीय संस्कृतीच्या विजयाचा पताका आहे. हा पुरावा आहे की सत्याचा शोध कितीही कठीण असला तरी विजय सत्याचाच होतो. ध्वजारोहण सोहळ्यासाठी अयोध्या नगरी सजवण्यात आली होती. ठिकठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली होती. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्राण जाय पर वचन ना जाय हा संदेश Dharma Dhwaj देत राहील अशा भावना व्यक्त केल्या. अयोध्येच्या राम मंदिराच्या एकशे एकसष्ट फूट उंच शिखरावर बेचाळीस फूट उंच स्तंभ बसवण्यात आला आहे. या स्तंभावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस फूट लांब आणि अकरा फूट रुंद Dharma Dhwaj फडकवण्यात आला. कोविदार वृक्ष आणि तेजस्वी सूर्याची प्रतिमा असून मंत्रोच्चार आणि जयघोषांच्या वातावरणात हा ध्वज मंदिराच्या कळसावर स्थिरावला. हजारो भाविकांनी अयोध्येत उपस्थित राहून हा सोहळा अनुभवला. ध्वजारोहणानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, नेहमी सत्याचाच विजय होतो, प्राण जाय पर वचन ना जाय हा संदेश हा Dharma Dhwaj देत राहील. भेदभावना आणि गरिबी नसलेल्या समाजाची ही प्रेरणा आहे. अयोध्या ही अशी भूमी आहे जिथे आदर्श आचरणात रूपांतरित होतात. अयोध्येच्या पवित्र तीर्थक्षेत्रातील श्रीराम जन्मभूमी मंदिरात ध्वजारोहण करणे हा माझ्यासाठी एक अतिशय भावनिक अनुभव आहे. शुभ मुहूर्तावर पार पडलेला हा विधी आपल्या सांस्कृतिक अभिमानाचा आणि राष्ट्रीय एकात्मतेचा एका नवीन अध्यायाचा शुभारंभ करतो. पुढे ते म्हणाले, आपण एक चैतन्यशील समाजाचे घटक आहोत. आपण दूरदृष्टीने काम केले पाहिजे. आपण येणारी दशके, येणारी शतके लक्षात ठेवली पाहिजेत. राम मंदिराचा गौरवशाली ध्वज विकसित भारताचा पाया आहे. भगवान श्रीरामांचा हा Dharma Dhwaj एक साधारण ध्वज नाही, हा भारतीय सभ्यतेच्या सभ्यतेच्या पुनर्जागरणाचा आहे. हा ध्वज धोरण आणि न्यायाचे प्रतीक असू दे. हा ध्वज सुशासनाद्वारे समृद्धीचा मार्गदर्शक असू दे आणि हा ध्वज सदैव याच रूपात फडकत राहो. विकसित भारताची ऊर्जा बनो, हीच माझी भगवान श्रीरामाकडे इच्छा आहे, असे मोदींनी म्हटले. तर आता जाणून घेऊया या धर्मध्वजाची वैशिष्ट्ये. हा ध्वज केसरी रंगाचा असून अकरा फूट रुंद व बावीस फूट लांब आहे. मंदिराच्या एकशे एकसष्ट फूट शिखरावर बेचाळीस फूट उंचीचा ध्वज. जमिनीपासून एकूण एकशे एक्क्याण्णव फूट उंचीवर फडकणारा हा ध्वज आहे. विशेष यंत्रांद्वारे बटन दाबताच ध्वज दोरीवरून वर जाऊन कळसावर स्थिरावतो. राम मंदिरात फडकलेला हा ध्वज अहमदाबादमधील कारागिरांनी बनवला असून हा ध्वज एका खास नायलॉन पॅराशूट फॅब्रिकपासून बनवला आहे. या ध्वजाला ऊन, वारा, पाऊस यापासून काहीही नुकसान होणार नाही. हा ध्वज उंच ठिकाणी असल्याने तो अयोध्येत पोहोचल्यानंतर दूरवरून दिसेल. थोडक्यात काय, तर राम मंदिराचा कळस आणि त्यावर हा ध्वज फक्त अयोध्येची शान नाहीये, तर ती भारताच्या अस्मितेची ओळख आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या ऐतिहासिक क्षणाबद्दल? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.